आज गेले तेरा वर्ष आम्ही इथे सातत्याने येतो आहे, कारण तेरा वर्ष मुंबई ग्राहक पंचायत आम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे प्रोडक्ट्स इथे देते आणि त्या प्रोडक्टची क्वालिटीही खूप छान असते. गेल्या ते तेरा वर्षात आम्हाला कधीही इथे कुठलंही खराब प्रोडक्ट मिळालेलं नाही आहे. तसेच या ग्राहक पंचायतीने गेल्या वर्षी जवळपास ऐंशी लाखाच्या वर टर्नओव्हर केला होता. माझं या ग्राहक पंचायत पेठेला शुभेच्छा आहेत की यावर्षी एक कोटीच्या वरती त्यांचं टर्नओव्हर व्हावा. याप्रमाणे मी आपल्या दापोलीतील सगळ्या महिलांना आणि पुरुषांना आवाहन करेन की आपण कृपया इथे या, इथले प्रोडक्ट बघा आणि खरेदी करा, तुम्ही खरंच समाधानी व्हाल. तसेच दरवर्षी होणाऱ्या या ग्राहक पंचायत पेठेच्या सगळ्या सभासदांना आणि या सगळ्या प्रोडक्ट घेऊन आलेल्या व्यावसायिकांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मागील जवळपास तेरा वर्षांपासून दापोलीतील चोखंदळ ग्राहकांना दर्जेदार खरेदीचा अत्युच्च आनंद मिळतो तो मुंबई ग्राहक पंचायतीच्या ग्राहक पेठेतूनच. दर्जेदार उत्पादने आणि योग्य किंमत यांच्या आधारे ग्राहक हिताला प्राधान्य देणारी आणि समाजात उचित व्यवहारमूल्य रुजवणारी ही ग्राहक पेठ दापोलीत दिनांक दोन जानेवारीपासून सुरू झाले. पुढील पाच दिवस दापोलीत हा खरेदीचा महोत्सव चालू राहणार असून इथल्या उत्पादनातला दर्जेदारपणा अर्थात क्वालिटी म्हणजे नेमकं काय हे अनुभवण्यासाठी एकदा तरी या ग्राहक पेठेला भेट द्यायलाच हवी. दापोलीच्या तहसीलदार सौ अर्चना बोंबे आणि मुंबई ग्राहक पंचायतीच्या अध्यक्षा सौ अनुराधाताई देशपांडे यांच्या शुभ हस्ते कालच दिनांक दोन जानेवारी रोजी दापोलीत या ग्राहक पेठेचं उद्घाटन झालं.
मुंबई ग्राहक पंचायत ही स्वयंसेवी ग्राहक संस्था गेली पन्नास वर्ष ग्राहक चळवळीमध्ये अग्रेसर आहे. पन्ना संस्थेचं हे यंदाचं पन्नासावं वर्ष सुवर्णमहोत्सवी वर्ष असून ग्राहक पंचायत पेठेचं हे सेहेचाळीसावं वर्ष आहे. नुकत्याच झालेल्या जिनिव्हा येथील युनायटेड नेशनच्या जागतिक परिषदेमध्ये मुंबई ग्राहक पंचायतीच्या ग्राहक पंचायत पेठांना तिथल्या त्यांच्या संकेतस्थळावर कायमस्वरूपी स्थान मिळालेलं आहे, हे सांगायला मला अतिशय अभिमान वाटतो. आज आपण जिथे उभे आहोत ही दापोली येथील ग्राहक पंचायत पेठ. गेली नऊ वर्ष आम्ही ह्या पेठेचं आयोजन इथे करतोय. ग्राहकांचा उदंड प्रतिसाद आहे, कारण मुळामध्येच मुंबई ग्राहक पंचायत ही स्वयंसेवी ग्राहक संस्था आहे, ही कुठलीही एन जी ओ नाही. इथे ग्राहक सगळे येतात ते विश्वासाने खरेदी करण्यासाठी येतात आणि कार्यकर्ते सगळेजण स्वयंसेवी पद्धतीने काम करतात. इथे ह्या इथे आपण जिथे उभे आहोत ह्या ठिकाणी जवळजवळ सत्तेचाळीस गाळे आहे आणि ह्या गाळ्या हे जे सगळे गाळे आहेत हे सगळे छोटे मोठे उद्योजक आपल्याकडे येऊन इथे स्टॉल लावतात.
मुळामध्ये ग्राहक पंचायत पेठा हा एक उचित ग्राहक व्यवहाराचा आदर्श वस्तुपाठ आहे असं म्हटल्यास त्याची अतिशयोक्ती ठरू नये, कारण ह्या स्टॉलची निवडच मुळे अत्यंत चोखंदळ पद्धतीने केली जाते. इथे कुठेही ह्या पेठेमध्ये तुम्हाला फ्री, फुकट, सेल, एकावर एक डिस्काउंट्स वगैरे असे कुठलेही तुम्हाला ह्या मा-, बाजारपेठेतल्या ज्या अनुचित प्रथा आहेत त्या तुम्हाला दिसणार नाहीत. इथे पावतीचा आग्रह धरलाच पाहिजे हे बंधन, अ, असतं. ग्राहकांनी ते मागून घ्यायचं असतं आणि विक्रेत्यांनी ते द्यायचं असतं. इथे घासाघीस करता येत नाही, बार्गेनिंग करता येत नाही. तुम्हाला चोख, अ, म-, दर्जा आणि च-, रास्त किंमत हे ह्याचं वैशिष्ट्य म्हणून सांगता येईल. ह्याच्यामध्ये ग्राहक पंचायत पेठा ह्या आज ज्या वेळेला बाजारपेठेमध्ये इतर, अ, बाजार म्हणजे ग्राहक पेठांच्या तुलनेमध्ये ज्या वेळेला स्वतःचा व्यवसाय ठामपणाने करत आहेत त्याला समाजामध्ये अतिशय उत्तम त्यांना समाज मान्यता मिळालेली आहे, कारण इथे ग्राहकाला त्याच्या प्रत्येक पैशाचं मोल दिलं जातं. या अशा ह्या पे ही पेठ आज दापोलीमध्ये आजपासून सुरू होते. पुढचे पाच दिवस आपण इथेच असणार आहोत. ग्राहकांनी या पेठेला उदंड प्रतिसाद द्यावा, भरभरून खरेदी करावी, वर्षभराची खरेदी करावी, लग्नसराईची खरेदी करावी आणि आपल्या पैशाचा योग्य मोबदला मिळेल याची त्यांना आम्ही खात्री देतो. धन्यवाद.
सन दोन हजार पंचवीस हे मुंबई ग्राहक पंचायतीचे सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्याने पंचायतीच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते. ग्राहक हिताला प्राधान्य देत समाजात उचित व्यवहार मूल्यांची जपणूक करत पन्नास वर्षांचा हा टप्पा ओलांडताना मुंबई ग्राहक पंचायतीला युनायटेड नेशनच्या संकेतस्थळावर कायमस्वरूपी स्थान मिळणं ही या संस्थेसाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. उत्पादक, विक्रेता आणि ग्राहक यांच्यातले हितसंबंध आदर्शवत राखण्याचं काम करतात ती या पेठेतील दर्जेदार उत्पादने. कपडे, दागिने, गृहोपयोगी वस्तू, गृहसजावटीच्या वस्तू अशा नानाविध प्रकारची उत्पादने तुम्हाला या पेठेत पाहायला मिळू शकतात. मुंबई ग्राहक पंचायत संस्था आणि उत्पादक यांच्यामध्ये निर्माण झालेली विश्वासार्हता थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यात या पेठा कमालीच्या यशस्वी होताना पाहायला मिळत आहेत.
हॅलो, मी Sulabha Dhonde, S N S बॅगची संचालिका. गेली पस्तीस वर्ष मी ग्राहक पंचायत संस्थेबरोबर आहे. म्हणजे मी तर म्हणेन माझी बिझनेसची सुरुवात मी पंचायत पेठेबरोबरच केली आणि मला खूप छान अनुभव पंचायत पेठेबरोबर आहे. मला वेगळ्या वेगळ्या खूप गोष्टी शिकायला मिळाल्या आणि यांच्याबरोबर जशी मी वाढत गेले तशी माझ्या बिझनेसची पण प्रगती खूप होत गेली. पंचायत पेठेबरोबर मी पूर्ण समाधानी आहे. यावर्षी मी भरतकाम ही थीम घेतली आहे आणि खास दापोलीकरांकरता आम्ही वेगळ्या वेगळ्या तऱ्हेच्या भरतकामाच्या बॅग्स घेऊन आलेलो आहे. ही माझी ट्रॅव्हल बॅग कम पर्स आहे. ही एक आम्ही क्रॉस बॅग आणलेली आहे यंगस्टर्स करता भरतकामामधली. ही एक टोट बॅग आहे.
टोट बॅग आहे, नक्कीच दे पटकन. ही माझी खासियत ट्रॅडिशनल बॅग आपली. आणि आणखीन एक लाडका पॅटर्न म्हणजे यंगस्टर्सना आवडणारा हा असा. सर डोंबिवलीकरां हे दापोलीकरांकरता आम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पर्सेस आणि बॅग्स घेऊन आलो आहे, तर जरूर दापोलीकरांनी यावं आणि ह्या स्टॉलला व्हिजिट द्यावी.
नमस्कार. अ, सर्वप्रथम मुंबई ग्राहक पंचायतीचे मनापासून आभार की गेली अनेक वर्ष ते आम्हाला ह्या प्लॅटफॉर्म देत आहेत. अ, त्याबद्दल मुंबई ग्राहक पंचायतीच्या सर्व स समितीचे आभार. दापोलीकरांचा प्रतिसाद आधी गेल्या वर्षी पण आम्हाला खूप छान आला होता. यावर्षी पण आम्ही तसेच सगळे पर्यावरणपूरक हे सगळे प्रॉडक्ट्स घेऊन आलेले आहोत. अ, तर प्लीज सर्वांनी इथे या आणि भरभरून खरेदी करा. मुंबई ग्राहक पंचायतीच्या ह्या आपल्या एक्झिबिशनला भेट द्या आणि भरभरून खरेदी करा.
केवळ खरेदी विक्रीपुरताच नव्हे तर ग्राहकांच्या हक्क आणि कर्तव्यांची जागरूकता देखील या पेठांच्या माध्यमातून केली जाते. त्यामुळे दापोलीतून या ग्राहक पेठांना दरवर्षीच प्रचंड प्रतिसाद मिळत असतो. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच खरेदीचा आनंद द्विगुणित करणाऱ्या मुंबई ग्राहक पंचायतीच्या या ग्राहक पेठेचा दापोलीकरांनी प्रतिवर्षीप्रमाणेच भरपूर लाभ घ्यावा असं आवाहन राहुल मंडलिक आणि ग्राहक पंचायतीचे स्थानिक अध्यक्ष उदय ताम्हणकर यांनी केलंय. Prashant Kamble, D N A news, Dapoli.